नमस्कार मी पंजाब डक आज आहे दोन जुलै दोन हजार पंचवीस आणि माझ्या सोयाबीनच्या शेतामध्ये आणि या ठिकाणी सोयाबीन खुरपणी चालू आहे तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तर सोयाबीन जर ज्याला सोयाबीनला उतार काढायचा आहे तर त्यांनी सोयाबीन खुरपली पाहिजे आणि ज्याला उतार कमी काढायचा तन नाशक मारायचं आणि ज्याला त्यांच्यापेक्षा कमी काढायचा उतार त्यांना कोळ पाहिजे आणि ज्याला जास्त उतार काढायचा त्यांना खुरपावं लागते म्हणून हे माझ्या शेतामध्ये सोयाबीन खुरुपणे चालू आहे आष्टी भागातील लेबर आणलेले ले आहेत आणि या ठिकाणी शेतकऱ्याला या ठिकाणी अंदाज देणार आहे राज्यात आज आहे एक जुलै एक दोन तीन जुलै दरम्यान राज्यात भाग बदलत बदलत पूर्व दरबार पश्चिमी दरबार मरा मराठवाड्यामध्ये पूर्व सहा पाच अकरा जिल्ह्यात पूर्व आणि पश्चिमे दरबार भाग बदलत पाऊस पडणार आहे मराठवाड्यात देखील पडणार आहे सांगायचं झालं तर हा पाऊस बीड जिल्हा देखील आहे लातूर जिल्ह्यात देखील नाही पडणार आहे भारतीय जिल्ह्यात सडणार आहे परभणी जिल्ह्यात देखील आहे मुंबईसह देखील आहे म्हणून हा राजा पण राज्यात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा या ठिकाणी भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे तीन जुलै पर्यंत हा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जसे वेगवाड बसेल तसे शेतीचे काम करत राहा पाऊस दररोजच दर पडत राहणार आहे म्हणजे एकदम असा बंद काही होणार नाही म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा <laughs> तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की बीड जिल्ह्यात काय भागात पडला आज ह्या दोन तीन चार जुलैपर्यंत तिकडे देखील काही भागात पाऊस पडत जाईल त्याच्यानंतर नगर जिल्ह्यात देखील आज बऱ्याच ठिकाणी पाऊस पडत जाईल मध्ये सांगायचं झालं तर पाऊस दररोजच वेगवेगळ्या भागात पडणार आहे सर्व दूर असता सगळीकडे सारखा पडणार नाही भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हा झाला आणि त्याच्यानंतर पाच सहा जुलै सात आठच्या दरम्यान एकदा पावसाचं वातावरण राहणार आहे पण सगळ्यात वरून राज्याची क्रप फक्त विदर्भाऊ जास्त म्हणजे विदर्भ विदर्भ विदर्भात सांग आता अकरा जिल्ह्यामध्ये मात्र पिकायला म्हणजे चांगला पाऊक पडणार आहे म्हणजे हे सांगायचं झालं तर आणि आपल्या मराठवाड्यामध्ये काय होणार की दररोज वेगवेगळ्या भागात दररोज भाग बदलत पडणार आहे कोणाचं पीक काही जाणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाय आणि हे मी माझं सोयाबीनचे क्षेत्र आहे कम्प्लीट अचानक बावीस दिवस झाले तर पाहू शकता हे कसं टिकायलेलं आहे आणि या ठिकाण खुरपणी चालू आहे खुरपणी केल्याच्या नंतर काय होतं उतार येतो आणि तुम्हाला सांगतो हे पाहू शकता सोयाबीन असे आळी आली त्याच्यामुळे म्हणलो चांगले आहे कीटकनाशक मारा ही पानं खाणारी अळी आहे ते ते, ते मा तर त्या आळीबद्दल एक चांगलं कंपनीचं कीटकनाशक मारा त्याच्यामुळे कंट्रोल होईल नसता पान खाणारी ती आळी आहे म्हणून हे सगळ्यांनी लक्ष द्यायचं पण राज्यात मात्र कोकणपट्टीतला घाटमात्यावरला पाऊस ते मात्र चालूच राहणार आहे त्यांनी द्राक्ष बागायत झाले तुम्ही तुमच्या फवारेचा तयारी ठेवा कारण की तुमचा पाऊस काय बंद होणार नाही आणि राज्यात मात्र मराठवाड्यातला आणि पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ या भागात देखील पाऊस असणारच आहे म्हणजे तीन चार जुलैपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे एकदम काही बंद होणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही पण राज्यात सगळ्यात जास्त वरून राहायची कृपा फक्त विदर्भाव जास्त आहे म्हणजे सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये पाऊस चालूच राहणार आहे त्यांना एक विनंती की तुम्ही जसं वेळ भेटेल तुम्ही ते तसे वापसा झाली तसे तुम्ही तुमच्या पे पेरणीची पेरणी करा धन्यवाद